mahatma gandhi यांची हत्या नथुराम गोडसेच्या बंदुकीच्या गोळीनं झालेली नाहीये. गांधींच्या जखमा आणि नथुरामकडील पिस्तूल यामध्ये तफावत आहे. त्यामुळं पुन्हा एकदा गांधी हत्येची चौकशी करण्यासाठी आयोग नेमा. बंदुकीच्या गोळ्या लागल्यानंतर महात्मा गांधी यांच्या शरीरावर झालेल्या जखमा या 4.23 mm आणि 6.5 mm अशा होत्या. नथुरामचं पिस्तूल हे 9 mmचं होतं. शिवाय ज्या दिशेनं गोळ्या झाडलेल्या आहेत त्या दिशा देखील निराळ्या आहेत. नथुरामच्या बंदुकीतून गोळ्या झाडल्या असत्या तर त्याची डायरेक्शन सरळ पाहिजे होती, ती नाहीये. .22 किंवा .25 अशा पिस्तुलातून गांधींवर गोळ्या झाडण्यात आलेल्या होत्या. ज्यांनी ती हत्या केली त्यांना लपवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकारनं याबाबत कसून चौकशी केली पाहिजे अशी मागणी सावरकरांचे नातू रणजित सावरकर यांनी केली आहे. दरम्यान आता त्यांनी लिहिलेल्या Make Sure Gandhi Is Dead या पुस्तकावरून चांगलाच वाद निर्माण झाला आहे. आता त्यात जितेंद्र आव्हाड यांनी उडी घेतली आहे. पण खरंच महात्मा गांधींची हत्या नथुराम गोडसेच्या गोळ्यांनी झाली नव्हती का? गांधींची हत्या घडली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? गांधीजींबद्दल जी दोन टोकाची मतं समाजात पसरवली जातात त्यामागचं सत्य नेमकं काय? या सगळ्याच प्रश्नांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, रणजित सावरकर यांच्या पुस्तक आणि माध्यमांना दिलेल्या मुलाखतीवर बोलताना शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड म्हणाले की सध्या महात्मा गांधीजींच्या खुनाबाबत संशय निर्माण करणारं पुस्तक आज दिल्लीच्या महाराष्ट्र सदनात प्रकाशित करण्यात आलं. या पुस्तकाच्या माध्यमातून महात्मा गांधीजींची हत्या ही नथुराम गोडसे यानं केलीच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यानंतर या पुस्तकात जे काही लिहिलंय त्याकडे पाहिल्यास पुस्तक लिहिणाऱ्या व्यक्तीचं मानसिक संतुलन ढळलंय हेच स्पष्ट दिसून येत आहे. खून झाला तेव्हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते, खुनाचा योग्य तपास झाला आणि योग्य सुनावणी झाली. त्यानंतर नथुरामला फाशीची शिक्षा सुनावून त्याला फासावर चढवण्यात आलं. नथुराम हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आणि काळा डाग आहे. तो डाग आणि त्याचा राजकीय फायदा घेण्यासाठी काही मंडळी आता पुढे येत आहेत. दुर्दैव हेच आहे की हे पुस्तक मराठी माणसानंच लिहिलेलं आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो. महाराष्ट्रानं आता तरी जागं व्हावं आणि या नथुरामी प्रवृत्तीला ठेचून काढावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. दरम्यान रणजित सावरकरांच्या पुस्तकात गांधीजींच्या खुनाबद्दल नेमकं लिहिलंय काय? तर रणजित सावरकरांच्या पुस्तकानुसार महात्मा गांधींवर नथुराम गोडसेनं गोळी चालवली नाही. महात्मा गांधी यांच्या शरीरात सापडलेल्या गोळ्या वेगळ्या दिशेने आल्या होत्या. ज्या गोळीनं महात्मा गांधी यांचा मृत्यू झाला ती गोळी नथुराम गोडसेच्या पिस्तुलातून आलेली नव्हती. नथुरामांच्या गोळ्यांनी गांधींचा मृत्यू झाला नाही असा मोठा दावा रणजित सावरकर यांनी केलाय. ते पुढे म्हणाले, कर्नल तनेजा यांनी काळजीपूर्वक अहवाल बनवलाय. नथुराम गोडसेचा समज झाला की मीच गोळ्या मारल्या, पण खऱ्या गोळ्या इतरांनी मारल्या होत्या. तिथं 200 लोक होते, तिथं सुरक्षा व्यवस्था होती. माझं सरकारला आव्हान आहे, त्यांनी एक आयोग नेमावा आणि गांधी हत्येचे पुरावे दडपण्यात आले आहेत त्याची चौकशी सुरू करावी. गांधी हत्येनंतर तत्कालीन सरकारनं तेव्हा कपूर कमिशन नेमला होता.
तसाच आता दुसरा कमिशन नेमण्याची गरज आहे. दडपलेले सगळे पुरावे बाहेर काढून प्रकरणाची पुन्हा चौकशी करावी अशी ही मागणी रणजित सावरकर यांनी केली आहे. दरम्यान आता गांधीजींच्या हत्येबद्दल इतिहासकारांचे दाखले काय सांगतात आणि गांधींच्या हत्येदिवशी नेमकं काय घडलं होतं ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर मिळालेल्या माहितीनुसार 30 जानेवारी 1948 रोजी संध्याकाळी महात्मा गांधी यांनी सरदार पटेल यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर शेवटचं जेवण घेतलं. त्यांच्या जेवणात 1.5 कप बकरीचं दूध, भाज्यांचं सूप आणि 3 संत्र्यांचा समावेश होता. त्यावेळी ते सूत कथाही करत होते. प्रार्थना सभेसाठी आधीच उशीर झाल्याचं काही वेळानं पटेल यांची मुलगी मनुबेन यांनी महात्मा गांधींना सांगितलं. त्यानंतर बापू उठून उभे राहिले. मनुबेन यांनी त्यांचं पेन, चष्म्याची केस, वही, जपाची माळ आणि थुंकदाणी घेतली आणि बापूंना आधार देऊन त्यांच्यासोबत बाहेर निघाली. 30 जानेवारीला संध्याकाळी दिल्लीतल्या बिर्ला हाऊसमध्ये उपस्थित असलेले लेखक आणि पत्रकार विन्सेंट शिन यांनी त्यांच्या लीड काइंडली लाईट या पुस्तकात लिहिलंय की मी 5 वाजण्यापूर्वी बिर्ला हाऊसमध्ये आलो. तिथं बीबीसीचे दिल्ली प्रतिनिधी बॉब स्टिम्सन उपस्थित होते. बॉब यांनी त्यांच्या घड्याळाकडे पाहिलं आणि म्हणाले की फारच अजब आहे, गांधी एवढा उशीर कधीच करत नाहीत. आम्ही दोघं चर्चा करत असताना बॉब म्हणाले की ते आले तेव्हा घड्याळात 5 वाजून 12 मिनिटं होत होती. दरम्यान पेंग्विननं प्रकाशित केलेल्या महात्मा गांधी मृत्यू और पुनरुत्थान या पुस्तकात लेखक मकरंद परांजपे लिहितात की बापू जेव्हा प्रार्थनास्थळी पोहोचले तेव्हा खाकी कपडे परिधान केलेला एक तरुण गर्दीतून त्यांना नमस्कार करण्यासाठी पुढे वाकला. ती व्यक्ती म्हणजे नथुराम गोडसे होता. मनुबेन त्याला मागं सरकण्यासाठी सांगू लागली तेव्हा त्यांना ढकलण्यात आलं. पुढं गोडसेनं पिस्तूल काढलं आणि पॉइंट ब्लँकमधून एका मागोमाग एक 3 गोळ्या झाडल्या. कोणाला काही समजण्याच्या आत बापू खाली कोसळले. नथुराम गोडसेनं महात्मा गांधींवर ज्या पिस्तुलातून गोळी झाडली ते पिस्तूल सिरियल नंबर 606824चं 7 चेंबरचं सेमी ऑटोमॅटिक M1934 Beretta पिस्तूल होतं. त्या काळी भारतात हे पिस्तूल मिळणं दुर्मिळ आणि अवघड होतं. मात्र दुसऱ्या महायुद्धात इटलीसह अनेक देशांचे सैनिक त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर करत होते. अचूक नेम आणि धोका देण्याची शक्यता कमी ही बेरेटा पिस्तुलाची मुख्य वैशिष्ट्य आहेत. दरम्यान गोडसेला ते पिस्तूल नेमकं कोणी दिलं याबद्दल वेगवेगळ्या थेरी सांगितल्या जातात, ज्यापैकी एक थेरी ही सावरकरांकडे बोट दाखवते तर दुसरी तत्कालीन काँग्रेसी नेत्यांकडे. पण इतिहासकार आणि लेखक डॉमिनिक लापीर आणि लेरी कॉलिन्स त्यांच्या फ्रीडम ॲट मिडनाईट पुस्तकात लिहितात की नथुराम गोडसेनं पहिल्यांदा दिल्लीतील निर्वासितांच्या छावण्यांतून पिस्तूल मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अयशस्वी झाला. शेवटी दिल्लीपासून 194 मैल दूर असलेल्या ग्वाल्हेरमध्ये त्याला यश मिळालं.
गांधी हत्येच्या 3 दिवस आधी 27 जानेवारी 1948 रोजी ग्वाल्हेरच्या दत्तात्रेय सदाशिवराव परचुरे यांना त्याला पिस्तूल दिली. परचुरे हिंदू महासभेशी संबंधित होते आणि हिंदू राष्ट्र सेना या नावाची संघटना चालवत होते. दरम्यान हिंदू महासभेपुढं अप्पू एस्थॉस सुरेश आणि प्रियंका कोटमराजू यांनी The Murderer, the Monarch and the Fakir या आपल्या पुस्तकात लिहिलंय की नथुराम गोडसे आणि नारायण आपटे एका चांगल्या शस्त्राच्या शोधात ग्वाल्हेरला पोहोचले. त्यावेळी गोडसेंकडे एक देशी कट्टा होता, पण तो भरवसा ठेवण्यायोग्य नव्हता. तेव्हा त्यांनी परचुरेकडे मदत मागितली. त्यानंतर परचुरेनं शस्त्रास्त्र पुरवठादार गंगाधर दंडवतेशी संपर्क साधला, पण एवढ्या कमी वेळात शस्त्र मिळणं कठीण होतं. शेवटी दंडवते HRS अधिकारी जगदीश गोयल यांच्याकडे गेले आणि 500 रुपयांच्या बदल्यात त्यांचं पिस्तूल मागितलं. 24 वर्षांचे गोयल त्यांचा हत्यार देण्यास तयार झाले. त्यावेळी 300 रुपये आगाऊ देण्यात आले आणि 200 रुपये नंतर देण्याचं निश्चित झालं. बाकी काही असो, पण 30 जानेवारी 1948 रोजी घडलेली घटना सामान्य नव्हती. गांधी हत्येप्रकरणी न्यायालयानं एकूण 9 जणांना आरोपी केलं होतं. एका रिपोर्टनुसार 30 जानेवारी आधी गांधींना 4 वेळा मारायचा प्लॅन झाला होता, पण प्रत्येक वेळी मारेकऱ्यांना त्यात अपयश आलं. असो, दरम्यान गांधींच्या हत्येसाठी दोघांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. गांधी हत्येतील पहिल्या व्यक्तीला फाशी देण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव सर्वांना माहिती आहे, नथुराम गोडसे. पण त्या हत्या प्रकरणात आणखी एका व्यक्तीला फाशी देण्यात आली होती, ज्यांचं नाव होतं नारायण आपटे. आपटे हे हिंदू महासभेचे कार्यकर्ते होते आणि त्यांना गोडसेंप्रमाणेच 15 नोव्हेंबर 1949 रोजी अंबाला जेलमध्ये फाशी देण्यात आली होती. नारायण आपटेंचा जन्म 1911 मध्ये एका उच्चभ्रू ब्राह्मण कुटुंबात झाला होता. मुंबई विद्यापीठातून विज्ञान शाखेत पदवी घेतली होती. 1932 मध्ये आपटे यानं अहमदनगरमध्ये शिक्षक म्हणून काम करायला सुरुवात केली होती. त्यानंतर आपटे 1939 मध्ये हिंदू महासभेत सामील झाले होते. 22 जुलै 1944 रोजी पाचगणी इथं महात्मा गांधींच्या विरोधात झालेल्या आंदोलनाचं नेतृत्वही त्यांनी केलं होतं आणि पुढे जाऊन त्यांनीच 1948 साली गांधी हत्येचा कट रचला असं सांगण्यात येतं. दरम्यान गांधी हत्येप्रकरणी 10 फेब्रुवारी 1949 रोजी विशेष न्यायालयानं शिक्षा सुनावली. मात्र या खून प्रकरणातील 9 आरोपींपैकी एका आरोपीची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. त्यांचं नाव होतं विनायक दामोदर सावरकर. न्यायालयानं सावरकरांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली होती, तर उर्वरित 8 जणांना गांधी हत्या, कटकारस्थान आणि हिंसाचाराच्या गुन्ह्यात शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यात नथुराम गोडसे आणि नारायण आपटे या दोघांना फाशीची तर 6 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. जन्मठेपेची शिक्षा झालेल्यांमध्ये नथुराम गोडसेचा भाऊ गोपाळ गोडसेचाही समावेश होता.
आता हे झालं गांधींच्या हत्येबद्दल. पण गांधीजींबद्दल ज्या वेगवेगळ्या गोष्टी पसरवल्या जातात, त्यांच्यावर आरोप केले जातात, त्यात किती तथ्य आहे ते थोडक्यात समजावून घेऊ. तर महात्मा गांधींवर ठेवण्यात येणारा सर्वात पहिला आरोप म्हणजे गांधीजी वर्णद्वेषी होते आणि ते जाती व्यवस्थेचं समर्थन करायचे. पण गांधींच्या चरित्राचा धांडोळा घेणारे इतिहासकार सांगतात, गांधीजींची सुरुवातीची काही विधानं धक्कादायक होती, ज्यामुळे त्यांच्यावर वर्णद्वेषी असल्याचा आरोप करण्यात आला. पण नंतर त्यांच्यात बराच बदल झाला आणि त्यांनी आफ्रिकन लोकांच्या हक्काचा मुद्दा मांडला. 1893मध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेत गेले. तिथं राहणाऱ्या भारतीयांच्या हक्कांसाठी त्यांनी लढा दिला. आफ्रिकन गांधी म्हणून ओळखले जाणारे नेल्सन मंडेला यांनी सांगितल्याप्रमाणे स्वतः गांधी हेच आफ्रिकेच्या स्वातंत्र्यामागील प्रेरणा होते. आता गांधीजींच्या जातीव्यवस्थेच्या समर्थनाबद्दल बोलायचं झाल्यास गांधीजी मानत होते की लोक विशिष्ट जातींमध्ये जन्माला येतात, त्यामुळे लोकांमध्ये एक गैरसमज निर्माण झाला. वस्तुस्थिती अशी आहे की त्यांनी 1932मध्ये विशेषतः जातीव्यवस्थेच्या विरोधात उपोषण केलं होतं. प्रत्येकाला जीवनात पुढे जाण्याचा अधिकार आहे असा त्यांचा विश्वास होता आणि त्यांनी जातीच्या आधारावर होणाऱ्या भेदभावाला कडाडून विरोधही केला होता. पण महात्मा गांधी आणि जातीव्यवस्थेला मुळापासून उखडून टाकणारे बाबासाहेब आंबेडकर यांच्यात काही गोष्टींवरून मतभेद होते असं सुद्धा इतिहासकार सांगतात. गांधीजींवर ठेवला जाणारा दुसरा आरोप म्हणजे गांधीजी देशाच्या फाळणीला जबाबदार आहेत. आता देशाच्या फाळणीसाठी गांधीजी किती जबाबदार होते याविषयी गांधी पीस फाउंडेशनचे संचालक कुमार प्रशांत सांगतात की गांधीजींना जेव्हा फाळणीची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी नेहरू, पटेल आणि जिना यांच्याशी बोलून फाळणी थांबवण्याचा प्रयत्न केला. गांधीजींकडे फाळणी थांबवण्याचा पर्याय नव्हता, तेव्हा फाळणीनंतरही त्यांनी दोन देशांमधील ही फाळणी थांबवण्याचा प्रयत्न केला. गांधीजी म्हणाले की ते व्हिसा आणि पासपोर्ट शिवाय पाकिस्तानात जातील, जेणेकरून ते भारत पाकिस्तान फाळणीची कायदेशीर आणि राजकीय सीमा तोडू शकतील. दोन्ही देश आपापल्या जागी राहिले पाहिजेत, पण दोन्ही देशांतील लोकांना कोणत्याही बंधनाशिवाय एकमेकांना भेटता यावं असा त्यांचा विचार होता. पण तरीही त्यांच्यावर देशाच्या विभाजनाचा ठपका ठेवला जातो. तिसरा आरोप गंभीर आहे, महिलांशी अनैतिक संबंधांचा. पण गांधी पीस फाउंडेशनचे माजी संचालक सुरेंद्र बाबू गांधी म्हणतात, ज्या लोकांना गांधींचे स्त्रियांशी असलेले संबंध ब्रह्मचर्याचा प्रयोग म्हणून अनैतिक वाटतात ते महात्मा गांधींच्या सखोल अभ्यासापासून आणि विचारापासून कोसो दूर आहेत. महात्मा गांधींनी सत्याच्या वापरासाठी अनेक चाचण्या घेतल्या आणि त्यापैकी एक विषय होता ब्रह्मचर्य. त्या नात्यानं गांधी महिलांसोबत राहत होते, पण त्यांच्या संबंधांना कधी अनैतिक म्हणता येणार नाही. त्यानंतर गांधींवरचा आरोप असा की गांधी क्रूर कर्मा हिटलरला मित्र म्हणायचे. त्याबद्दल गांधी समर्थक असं सांगतात की लेखक जोसेफ लेलिवेल्ड यांनी त्यांच्या ग्रेट सोल या पुस्तकात गांधीजींची बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय.
गांधीजींनी हिटलरला लिहिलेल्या पत्राचा चुकीचा अर्थ लावून त्यांना हिटलरचे मित्र असल्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. खरं तर गांधीजींनी हिटलरला एक पत्र लिहिलं होतं, ज्यात त्यांनी लिहिलं होतं की जगात शांतता प्रस्थापित करण्यात तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावू शकता. त्यांनी पत्रात हिटलरला प्रिय मित्र असं संबोधलं. ही केवळ औपचारिकता आहे याचा संदर्भ देत जोसेफ लेलीवेल्ड म्हणाले की गांधीजी हिटलरला मित्र मानत, पण तसं नव्हतं. उलट हिटलर गांधी आणि भारतीयांचा द्वेष करायचा असे दाखले इतिहासात उपलब्ध आहेत. गांधींवर लावला जाणारा सर्वात चर्चेतला आरोप म्हणजे त्यांनी भगतसिंगांची फाशी थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. आता त्याबद्दल दोन मतं आहेत. काही जण म्हणतात गांधींनी भगतसिंग यांची फाशी वाचावी म्हणून प्रयत्न केले होते. असं मानणारे लोक गांधी आणि आयर्विनमधल्या कराराचा दाखला देतात. त्या करारात गांधींनी हिंसाचाराच्या दोषींना वगळता सर्व राजकीय कैद्यांची सुटका करा अशी मागणी केली होती असा उल्लेख आहे. पण काही जणांच्या म्हणण्यानुसार गांधीजींनी आयुष्यात कधी स्वतःचाही बचाव केला नाही. मी गुन्हा केला असेल तर त्याची शिक्षा भोगायला मी तयार आहे असं ते नेहमी म्हणायचे. चौरी चौरा घटनेची संपूर्ण जबाबदारी स्वतःवर घेत त्यांनी मला शिक्षा करा असं म्हटलं होतं. भगतसिंगांना वाचवण्यासाठी गांधींनी पुरेसे प्रयत्न केले नाहीत असा प्रश्न काही लोकांनी उपस्थित केला तर त्याचं एकच उत्तर देता येईल, ते असं की त्यांनी स्वतःला वाचवण्याचाही कधी प्रयत्न केला नाही. तर मंडळी, मृत्यूच्या 75 वर्षानंतरही महात्मा गांधी आणि त्यांची हत्या हे भारतीयांना पडलेलं कोड आहे. इतक्या वर्षात लोकांना ना खरे गांधी कळू शकले ना त्यांच्या हत्येमागचे खरे मारेकरी. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? रणजित सावरकर यांच्या दाव्यात किती तथ्य आहे? खरंच गांधींची हत्या नथुरामाच्या बंदुकीनं झाली नव्हती का? आणि गांधींवर जे आरोप लावले जातात त्यात किती तथ्य आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.